सार्थक होईल नरजन्माचे घेता तव शुभनाम. दत्त गुरु तुझ साष्टांग प्रणाम. दत्त गुरु तुझ साष्टांग प्रणाम. श्री दत्तात्रय प्रभु महाराज की जय. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. उपस्थित सर्व संत महंत तसेच अच्युत गोत्रीय सद्भक्तांना माझा प्रेमाचा व आदराचा साष्टांग दंडवत प्रणाम. गेले काही दिवस झाले आपण स्मृतीस्थळ यावर स्मृती श्रवण करीत आहोत. तर मागच्या भागामध्ये आपण बघितलं की भटोबास गंगातीर वंदन करण्यासाठी निघाले असताना छिन्नस्थळीला आले आणि त्यानंतर झालेलं त्यांना आभास दर्शन आणि त्यानंतर ते तिथेच डोमेग्रामी राजमठाला त्यांनी वास्तव्य केलं. त्यानंतर मग त्यांनी आपण मागच्या भागामध्ये जी लीळा बघितली होती, स्मृती बघितली होती, ते भटोबासांनी त्यामध्ये जो राजमठाचा उंबरा आहे तो काढून तेथे काही प्रसाद तयार केलेत आणि छिन्नस्थळीचा पापुद्रा जो वर आलेला होता त्याबद्दल आपण लीळा बघितली आणि बाईदेवाचं दुःख बघितलं. त्या दुःखातिशयाने बाईदेवाचे प्राण जातील म्हणून ते बेलापुराचे जायचे थांबले होते भटोबास. इथपर्यंत आपण मागच्या भागात श्रवण केल्या लीळा. तर आज आपण पुढील लीळा बघूया. तर आजच्या लीळेची सुरुवात अशी आहे की राजूर लक्ष्मीधर भटा श्रवणानुसरण. तर त्याबद्दल आपण स्मृती ऐकूया. दंडवत हो.
एके दिवशी राजरोकर लक्ष्मीधर भटांना भटोबासांचे दर्शन झाले. पण भटोबासांनी त्यांना शास्त्र सांगितले. मग त्यांनी भिक्षा केली, अनुसरले. मग त्यांना गुरुकोड राजरोकर लक्ष्मीधरबा असे म्हणत. मग त्यांनी भटोबास असतानाच आचार विचार लक्षणे केली, अभ्यास केला आणि भटोबासांना विचारून प्रकरणाची लक्षणे केली. त्यानंतरची स्मृती आहे माहीमभटा भेटी. एकदा काय झाले की श्री प्रभू गोसाव्यांनी म्हणजे श्री गोविंद प्रभू बाबांनी विवाहाची इच्छा व्यक्त केली होती. तेव्हा ईश्वर नायक म्हणाले होते की मी माझी मुलगी देईन. मग श्री प्रभूंनी नकार दिला होता. पुढे त्या मुलीने लग्न केले नाही. श्री प्रभूंच्या प्रयाणानंतर जेव्हा भटोबास रिद्धपूरवरून निघाले तेव्हा ईश्वर नायकाने हिशासाठी वाद घातला. कारण की श्रीप्रभू बाबांनी इच्छा व्यक्त केली होती विवाहाची आणि विवाह केला नाही. श्रीप्रभू बाबा तर परब्रह्म परमेश्वर अवतार ना, ते विवाह कसे करतील? त्यांचं अवतार कार्य वेगळं. त्यामुळे ईश्वरनायकांनी श्रीप्रभू बाबांच्या नकारामुळे ईश्वरनायकांनी हिशासाठी वाद घातला होता श्रीप्रभू बाबांच्या प्रयाणानंतर. तर तो वाद निस्तरण्यासाठी माहीमभट्ट मागे थांबले होते. मग देऊळवाड्याला देऊळवाडा दिला आहे, तर आजचं देऊळवाडा, देऊळवाड्याला न्यायनिवाडा झाला. ईश्वरनायकाला निरुत्तर केलं, म्हणजे त्यांनी त्यांना हरवलं. त्याच्या माहीमभट्टांनी ईश्वरनायकाला निरुत्तर केले. तर असं आहे की ईश्वराची इच्छा कोणाला कळते काय? आणि एकाचं मत होतं की तिला हिस्सा दिला गेला. ईश्वरनायकाची जी मुलगी होती ती तिला हिस्सा दिला गेला. मग त्यानंतर मग माहीमभट्ट मागाहून गंगातीराला आले. मग गंगातीरला भटोबासांची आणि माहीमभटाची भेट झाली. हे सगळं माहीमभटांनी केलं होतं. श्रीप्रभू बाबांचा जो वाद जो चालू होता ईश्वरनायकासोबत, त्यानंतर ते कार्य संपवून पूर्ण करून माहीमभट्ट भटोबासांच्या भेटीला गंगातीराला आले आणि मग माहीमभटांची आणि भटोबासांची भेट झाली. तर त्यानंतर आहे दुसरी स्मृती केसोबासा भेटी अनुसरण म्हणून. तर ते विद्वान व व्याख्याते होते. एके दिवशी ते भटोबासांकडे आले, भिक्षा केली, अनुसरले. ते भटोबासांचे अतिशय आवडते होते. भटोबासांच्या सन्निधानी राहिले.
मग एके दिवशी केसोबासांनी संन्यास घेतला. त्यानंतर त्यांनी संन्यास घेतला भटोबासांकडून. हे ऐकून त्यांचे नातेवाईक त्यांना न्यायला आले. तर केसोबासांनी संन्यास घेतला हे ऐकल्यानंतर त्यांचे नातेवाईक त्यांना घ्यायला आले. भाऊ गोपाळदेव व सासरे जबरदस्तीने न्यायला आले. केसोबासांना घरी नेले. संन्यास सोडण्याचा आग्रह करू लागले, पण ते काही केल्या त्याला तयार झाले नाही. मग त्यांनी सगळ्या विद्वानांना बोलावले, चर्चा करविली. केसोबासांनी त्यांना निरुत्तर केले. मग त्या विद्वानांनीही हात झटकले. ते म्हणाले, यांना आम्ही जिंकू शकत नाही. आता यांची पत्नीच यांना जिंकेल तर जिंकेल. आता या दोघा पती पत्नीला एका घरात कोंडावे. बघा, संन्यास घेतल्यावर ईश्वरधर्मी मनुष्य लागल्यानंतर नातेवाईक सगळे सोयरे देवाधर्मातून देवा जीवाला काढू पाहत आहेत इथे. तर आता या दोघा पती पत्नीला एका घरात कोंडावे. मग कोंडले. तिथे ती बाजीवर झोपली तर हे खाली झोपत, ती खाली झोपली तर हे बाजीवर झोपत. याप्रमाणे रात्र व्यतीत होई. केसोबास दिवसा गंगेकडे जात. ते लांबूनच केसोबासांवर नजर ठेवीत. मग केसोबास गंगेवर विजन करीत, तेथे रत्नमाळा स्तोत्र करीत संस्कृतमध्ये स्वामींचे चरित्र केले. मग ते लोक सायंकाळी यांना गावात आणीत. असे 7-5 दिवस झाले. मग पत्नीच म्हणाली, आता यांना जाऊ द्या, थकली बिचारी ती, तर हे योगी झाले आहेत. म्हणून ती म्हणाली, यांना आता जाऊ द्या, हे योगी झाले आहेत, यांच्याबरोबर असे वर्तन करताना मला पाप लागत आहे. मग सगळ्यांनी यांना जाण्याची परवानगी दिली. हे निघाले. भटोबासांची भेट झाली. परत केसोबासांनी भटोबासांची भेट घेतली. मागचे सगळे झाले, जेवढं सगळं वृत्तांत झाला तो सगळं भटोबासांना त्यांनी सांगितलं. ते ऐकून त्यावर विचार करून भटोबास म्हणाले, माझा केशव शुकयोगींद्र किंगा, असे म्हणून फार प्रशंसा केली. तर या स्मृतीमध्ये बघितलं आपण श्री प्रभुबाबांचा विवाहाची इच्छा, त्याबद्दल झालेला वाद तो माहीमभटांनी पूर्ण करविला. नंतर माहीमभट्टांनी भटोबासांची भेट घेतली आणि केसोबासांचं अनुसरण आणि त्यांचा आचार याबद्दल स्मृती श्रवण केली आहेत. आज पुरते एवढेच. पुढच्या भागात पुन्हा भेटूया एका नवीन स्मृतीसोबत.
नित्य स्मरण तुम्हाला परमेश्वराचं होत राहो, स्थानवंदन घडो, सत्कार्य घडो, सद्बुद्धी देवो देव तुम्हाला, हेच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि तुमच्या कमेंट येत आहेत व्हिडिओला, लाईक येत आहेत, त्यावरून खूप अतिशय आनंद होत आहे आणि उत्साह निर्माण होत आहे की नाही आपण लीळा स्मृती करतोय, असद्भक्त अच्युत गोत्रे परिवार आपला श्रवण करतो आहे, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद तुमचे. असंच प्रेम करत राहा आणि असेच मलासुद्धा कार्य करण्याचा उत्साह निर्माण होईल, आवड निर्माण होईल. करता करता ईश्वराचं स्मरणही होतं आणि हेच आपलं काम, देवाचं नाम हेच आपलं काम. तुम्हालाही ईश्वर सेवा घडो हेच ईश्वरचरणी प्रार्थना. पुन्हा भेटूया पुढच्या एका लीळेसोबत, पुढच्या एका स्मृतीसोबत. तोपर्यंत काळजी घ्या, आनंदी राहा, देवधर्म करीत राहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. दंडवत दंडवत प्रणाम. जय श्रीकृष्ण, जय चक्रधर, जय महानुभाव, जय maharashtra. दंडवत प्रणाम.